नमस्कार. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा भजियापार येथे हरित होळी संकल्प व जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. होळी संगे केरकचरा जाळू, झाडे वाचवू, पर्यावरण सुरक्षित करू, निसर्ग रक्षणाचे महत्त्व पटवून देऊ आणि होळी आनंदाने साजरी करू. या रंगाच्या सणात निसर्गाचा सन्मान करूया, पर्यावरणपूरक रंगांचा स्वीकार करूया. हरित उत्सव, पाण्याची बचत, नैसर्गिक रंग यांनीच साजरी करूया होळी. हरित होळी, स्वच्छ होळी असा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याचा संकल्प घेण्यात आला. शिक्षकांनी वृक्षसंवर्धन, नैसर्गिक रंगांचा वापर आणि प्लास्टिकमुक्त सण साजरा करण्याचे मार्गदर्शन केले. पळस फुलांचे नैसर्गिक रंग तयार करण्याचे प्रशिक्षण देत कृत्रिम व केमिकलयुक्त रंगांचा वापर न करण्याचा संकल्प घेण्यात आला. होळीच्या पौर्णिमेला केरकचरा जाळून भजियापारवासियांनी होळी साजरी केली. तसेच कबड्डीचा खेळ खेळून होळीचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांनी पळसाची फुले व पालक इत्यादींचा नैसर्गिक रंगासाठी वापर करून नैसर्गिक रंग तयार केला. एकामेकांना फुलं देऊन ग्रामवासियांनी होळी सण साजरा केला. रासायनिक रंगामुळे आपल्या शरीरावर होणारे दुष्परिणाम, वायू प्रदूषण, जलप्रदूषण इत्यादीविषयी आपल्याला व आपल्या वसुंधरेला वाचविले. होळीनिमित्त जमलेल्या ग्रामवासियांनी गावात जास्तीत जास्त बांबू, शेवगा वृक्ष लागवड करून आपला गाव हरित करू असा संकल्प केला. तसेच प्लास्टिक मुक्त गाव, हरित ऊर्जेचा वापर, ध्वनी प्रदूषणापासून गावाला सुरक्षित ठेवणे, शाश्वत शेतीचा अवलंब करणे, जागतिक संस्थेच्या मार्गदर्शन तत्वानुसार आवाजाची मर्यादा ठेवणे अशा विविध विषयांवर जनजागृती करण्यात आली. धन्यवाद.